मंडळी, अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या दारावर बँकांच्या नोटिसा धडकल्या. कर्ज परतफेडीसाठी दोन मेसेजच्या द्वारे तगादा सुरू आहे. दारावर खाजगी सावकारांच्या एरझाऱ्या वाढल्या. मायक्रो फायनान्सवाल्यांचे बाउन्सर गावोगाव फिरतायत. कर्ज परतफेड करण्याची आज शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती राहिलेली नाहीये. कर्ज बुडवून पळून जाण्याचा शेतकऱ्यांचा स्वभाव नाहीये. त्यामुळे जीवाला घोर लागलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एक आशेचा किरण दिसला. असं म्हणतात, आशा माणसाला मरू देत नाही. तीस जून ही नवी आशा शेतकऱ्यांसाठी आली आहे. कर्जमाफीचं आश्वासन देऊन सत्तेत बसलेल्यांना आपण बडे मुद्देतून सातत्यानं एक सवाल विचारत होतो. कर्जमाफी देणार, पण कधी देणार? त्यावर कर्जमाफी करेंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे अशी जी सातत्यानं भूमिका आलेले पाहुणे मांडत होते, त्या.